बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आरोग्य सेवेत सलग 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार शासकीय सेवेत कायमस्वरूपी रुजू करण्यासाठी व समान वेतन, वेतनवाढ, अपघात विमा, EPF, सानुग्रह अनुदान, बदली धोरण इत्यादी मागण्यांसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांचा कामबंद आंदोलन. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाच्या राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागात मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारणा करून रिक्त होणाऱ्या समकक्ष पदावर सरळ सेवेत 70% व समावेशनाने 30% भरती करण्याबाबत 2022चा औरंगाबाद खंडपीठाचा शासन निर्णय सेवेत समायोजन दुरुस्ती करण्याचे मान्यता व 10 वर्ष सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समावेशन वेतनाचा नियमित वेतन श्रेणी निश्चित करण्यास देण्यात येईल अशा आशयाचे शासन निर्णय असतानाही आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाकडून कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी व विविध मागण्यांसाठी 19 ऑगस्ट 2025पासून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. कामबंद आंदोलन दरम्यान ग्रामीण भागातील शासकीय आरोग्य सेवेपासून गोरगरीब वयोवृद्ध महिलांना वंचित राहावे लागत आहे. त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतो, परंतु या सर्व बाबींना प्रशासन जबाबदार आहे, असे जयवंत विशे आणि महिला कर्मचारी यांनी आंदोलन दरम्यान आपली भूमिका मांडली.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य जिल्हा ठाण्याच्या वतीनं आज या ठिकाणी शिवतीर्थावर आंदोलन सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात 19 ऑगस्ट 2025पासून हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आजचा 16वा दिवस आहे. हे आंदोलन अतिशय न्यायिक आणि वैधानिक मागण्यांसाठी आहे. या आंदोलनाला पार्श्वभूमी अशी आहे, 12/12/2012 रोजी तत्कालीन विरोधी पक्षनेते सध्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व कर्मचाऱ्यांना आश्वासन देऊन या आमच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही तुम्हाला चहा पाण्यासाठी बोलू आणि तुमच्या हातात ऑर्डर देऊ. परंतु सत्तेत आल्यानंतर अशी कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही किंवा साधी विचारणाही होत नाही. त्या अनुषंगाने हे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. तसेच 2022 रोजी औरंगाबाद खंडपीठाने निर्णय सुनावला होता, ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 10 वर्षे पूर्ण झालेली आहे त्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावं. त्यानंतरही कार्यवाही होत नाही म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2023मध्ये कर्मचाऱ्यांच्या वतीनं 37 दिवसाचं बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये तत्कालीन माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सर्व कर्मचाऱ्यांना आश्वासित केलं की आपलं शासकीय सेवेत समावेशन होईल आणि त्याबद्दल आम्ही कार्यवाही करू. त्यानंतर 2024 रोजी 14 मार्च 2024 रोजी शासन निर्णय पारित झाला. आज तो शासन निर्णय झाल्यानंतर 16 महिने उलटूनही त्याबद्दल ठोस कार्यवाही होत नाही म्हणून हे आंदोलन पुकारण्यात आले. या आंदोलनामुळे गावातील गोरगरीब जनतेला आरोग्य सेवेपासून वंचित राहावं लागतंय. आरोग्य संस्थांमधील SNCU, NBSU, dialysis unit, OPD, प्राथमिक आरोग्य केंद्र सरावली OPD हे सर्व बंद असल्याने वयोवृद्धांना, मातांना, गरोदर मातांना तसेच बालकांना आरोग्य सेवेपासून वंचित राहावं लागतंय. याचा आम्हाला अतिशय दुःख होत आहे. परंतु आमची बाब, आमची ह्या जे विचार आहेत हे कुठेही प्रशासनाकडनं याची दखल घेतली जात नाही. मानवतेचं उदाहरण म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत पूर परिस्थिती आहे, परंतु आमचे या आंदोलनातील कर्मचारी कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता तिथल्या संस्थांना आरोग्यसेवा पुरवत आहेत, गोरगरिबांना आरोग्यसेवा पुरवत आहेत. हे आंदोलन अतिशय तीव्र होणार आहे, कारण या आंदोलनाचा आजचा 16वा दिवस असून प्रशासन तसेच शासनाकडून चालढकलपणा होत आहे.
बरं सर, आता तुम्ही आता सांगितलं का तुमच्या आंदोलनामुळं सर्वसामान्य गोरगरीब जनतेला हा थोडासा आरोग्याच्या बाबतीत जरा जो त्रास होतो, मग त्या संदर्भात तुमची भूमिका काय असेल आणि हे आंदोलन आता यापुढे किती दिवस चालणार आहे?
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आमच्याकडे सेवाभाव आहे, दयाभाव आहे. आम्ही आमच्या परीने मदत करण्याचा प्रयत्न करतो. दुसरं एक उदाहरण देतो. एका संस्थेमध्ये नियमित वैद्यकीय अधिकारी नसताना एक प्रसूतीसाठी माता आली होती आणि त्या मातेची डिलिव्हरी ही आमच्या कंत्राटी आंदोलनात सहभागी असलेल्या ANMने केली. आम्ही ठाणे जिल्ह्यात कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलन करत असतो. शिवतीर्थावर फक्त एक दिवसाचं आंदोलन होणार आहे आणि या आमच्या आंदोलनामधील प्रमुख मागण्या आहेत 10 वर्षाच्या वरील सेवा ज्यांची झालेली आहे त्यांचं समायोजन करणं, तसेच 10 वर्षाच्या खालील जे कर्मचारी आहेत यांच्यासाठी वेतनवाढ, अपघात विमा, सानुग्रह अनुदान, लॉयल्टी बोनस यासारख्या विविध 8 मागण्या आहेत. या मागण्या शासनाने पूर्ण कराव्यात. यांच्या संदर्भात लेखी निश्चितच आमच्या या आंदोलनामुळे आरोग्यसेवा ठप्प झालेली आहे, परंतु आम्ही तशा प्रकारची 14 दिवस पूर्व नोटीस किंवा कल्पना प्रशासनाला आणि शासनाला दिली होती. त्यावर प्रशासनाने तरतूद करणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी तरतूद केलेल्याचे दिसून येत नाही. यास सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि शासन असणार.
मॅडम, आज आपण शिवतीर्थावर जे बेमुदत काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे, तर त्या संदर्भात आपली नेमकी मागणी काय आहे?
आम्ही 10 वर्ष झाली कंत्राटी म्हणून आरोग्य सेवा देतो. आम्ही नर्सेस आहोत. 10 वर्षापासून आम्ही कंत्राटी म्हणून काम करतो. आज आम्हाला हक्काचं असं आमची नोकरी कायम व्हावी म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत आणि समान काम समान वेतन मिळावं म्हणून आम्ही इथे जमलेलो आहोत.
बरं, आता हे तुमचं जे आंदोलन आहे, काम बंद आंदोलन, हे किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत हे शासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालूच ठेवू.
आपल्या आंदोलनामुळं जे ठाणे जिल्ह्यातील जे विविध सरकारी हॉस्पिटल आहेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये जे काही रुग्णांना जे आपल्याकडून जी सेवा मिळायला पाहिजे ती आता मिळणार नाही, तर त्या संदर्भात आपण लवकरात लवकर हे आंदोलन थांबवणार का कशा पद्धतीने वाढवणार?
याला सगळ्यात प्रशासन जबाबदार आहे. आम्ही आधीच शासनाला नोटीस दिलेली आहे की आमचं काम 2014 मार्च रोजी आमचा शासन निर्णय निघाला आहे की 10 वर्ष ज्यांना पूर्ण झाले त्यांना शासन सेवेत घ्या. पण आज जवळजवळ 18 ते 20 महिने उलटून गेलेत, तरीही शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे हे आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत चालूच राहणार.